मंडळी, महाविकास आघाडी असो की महायुती, दोघांच्याही जागा फायनल झाल्यात. थोडक्यात गणित समजून घ्यायचं म्हणजे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 21, काँग्रेसचे 17, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे 10 उमेदवार मैदानात असतील. तर महायुतीमध्ये भाजपचे 28, शिवसेनेचे 15, राष्ट्रवादीचे 4 आणि रासपचे 1 उमेदवार मैदानात आहेत. या सगळ्यात आपला आजचा विषय आहे तो फक्त एकनाथ शिंदे यांच्या 5 उमेदवारांचा. मतदारसंघ कोणते तर कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण आणि नाशिक या मतदारसंघात कोणाचं पारडं जड आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओची सुरुवात एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघापासून करू. इथं शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे तर ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर असा थेट सामना होईल. 2014, 2019 असे सलग 2 टर्म खासदार राहिलेले श्रीकांत शिंदे पुन्हा मैदानात असणार आहेत. तर वैशाली दरेकर यांनी कल्याण डोंबिवली पालिकेत नगरसेविका, विरोधी पक्षनेत्या म्हणून त्यांनी काम पाहिलंय. 2016 मध्ये श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातच वैशाली दरेकरांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. आता त्याच दरेकर श्रीकांत शिंदे यांच्यासमोर उभे आहेत. मतदारसंघातली कामं, मतदारसंघात असलेल्या महायुतीच्या 5 आमदारांच्या पाठिंब्यामुळे विरोधात असलेल्या नवख्या वैशाली दरेकरांना ही निवडणूक जड जाणार आहे. त्यातच निवडणुकीचा अर्ज भरल्यानंतर ठाकरे गटाला पडलेलं खिंडार, काँग्रेसच्या बड्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत केलेला प्रवेश यामुळे कल्याणमध्ये ठाकरेंचं टेन्शन वाढलंय हे नक्की. दुसरा मतदारसंघ आहे ठाणे लोकसभेचा. ठाण्यात ठाकरे गटाचे राजन विचारे विरुद्ध शिंदे गटाचे नरेश म्हस्के अशी लढत आहे. राजन विचारे हे सलग 2 टर्म खासदार राहिलेत, त्यांना ठाकरेंनी पुन्हा संधी दिली आहे. तर शिंदे गटाकडून नवख्या नरेश म्हस्केंना संधी देण्यात आली आहे. नरेश म्हस्के कोण तर ठाण्याचे 2 वेळा नगरसेवक, एकदा ठाणे पालिकेचे सभागृहाच्या नेतेपदी निवड आणि एकदा ठाणे पालिकेचे महापौर, यानंतर थेट लोकसभेच्या मैदानात. राजन विचारेंचं बोलायचं झाल्यास ठाणे पालिकेचे महापौर, 2009 मध्ये आमदार आणि 2014 पासून खासदार, आता ते तिसऱ्यांदा मैदानात आहेत. इथल्या आमदारांचा विचार केल्यास 6च्या 6 आमदार हे महायुतीचे आहेत, त्यामुळे राजन विचारेंना इथं निवडणूक जड जाऊ शकते. मात्र एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे इथले भाजपचे नाराज नेते बेलापूरच्या मंदा म्हात्रे, ऐरोलीचे गणेश नाईक, संजीव नाईक यांची नवी मुंबईत ताकद आहे. तर ठाणे शहरात संजय केळकरांचं पारडं जड आहे. या चौघांपैकी संजय केळकर किंवा संजीव नाईक यांना ठाण्यातून उमेदवारी मिळेल असं सांगितलं जायचं, पण ती मिळाली नरेश म्हस्के यांना.
त्यामुळे भाजपचे अनेक कार्यकर्ते नाराज झालेत. त्यामुळे या मतदारसंघात जेवढं पारडं म्हस्केंचं जड आहे तेवढंच त्यांना टेन्शनही असू शकतं. तिसरा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबईचा. इथं ठाकरेंकडून अरविंद सावंत विरुद्ध शिंदेकडून यामिनी जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यामिनी जाधव कोण आहेत? तर 2012 मध्ये मुंबई महापालिकेच्या नगरसेविका आणि 2019 मध्ये आमदार. यामिनी जाधव यांचे पती यशवंत जाधव यांची प्राप्तिकर विभाग ईडी कडून चौकशी झाली आहे. त्यांच्याकडून मातोश्रीच्या नावाने लिहिलेली एक डायरीही प्राप्तिकर विभागाला सापडली होती. 2020 मध्ये यामिनी जाधव यांची आमदारकीही धोक्यात आली होती. त्याचं कारण म्हणजे निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांनी नमूद केलेली संपत्ती. तर एका शेल कंपनीकडून 1 कोटींचं कर्ज घेतल्याचं जाधव यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात दाखवलं होतं. त्यामुळे त्यांची चौकशी झाली होती. आता त्याच यामिनी जाधव यांना अरविंद सावंत यांच्या विरोधात उमेदवारी जाहीर झाली आहे. अरविंद सावंत हे गेल्या 2 टर्म पासून दक्षिण मुंबईचे खासदार राहिलेत. त्यांच्या बाजूने जरी सहानुभूतीची लाट असली तरी त्यांच्या विरोधात मतदारसंघात न फिरल्याचा प्रचारही केला जातोय. 2 वेळा मोदी लाटेत जिंकून आलेले अरविंद सावंत यांना धनुष्यबाण घेऊन मैदानात असलेल्या यामिनी जाधव यांचं आव्हान असणार आहे. त्यांच्या बाजूने भाजपची संपूर्ण ताकद असणार आहे. त्यामुळे इथंही काटेकी टक्कर असणार आहे. चौथा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिमचा. इथं ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर तर शिंदे गटाकडून रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. हे तेच रवींद्र वायकर आहेत ज्यांची 500 कोटींच्या जोगेश्वरी भूखंडाच्या कथित घोटाळ्याप्रकरणी ईडी कडून चौकशी झाली होती. मार्च 2024 मध्ये शिंदे गटात प्रवेश केला. सगळ्यांच्या शेवटी जाऊनही वायकरांना लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे. आता त्यांचा सामना अमोल कीर्तीकरांच्या विरोधात आहे. अमोल कीर्तीकर हे गजानन कीर्तीकरांचे चिरंजीव. गजानन कीर्तीकर हे आधी आमदार, मंत्री, स्थायी समितीचे अध्यक्ष, शिवसेना नेते आणि खासदार अशी 50 वर्षांची राजकीय कारकीर्द आहे. कीर्तीकर हे शिंदे गटात जाणारे शेवटचे खासदार होते. मात्र शिंदे गटाकडून त्यांचा पत्ता कट करून रवींद्र वायकरांना संधी देण्यात आली आहे. तर विरोधात आहेत अमोल कीर्तीकर. चर्चा अशा आहेत की गजानन कीर्तीकर ही अमोल कीर्तीकरांच्या विजयासाठी प्रयत्न करतील. त्यामुळे इथं पारडं अमोल कीर्तीकरांचं जड आहे. राहिलेला मतदारसंघ म्हणजे नाशिकचा. नाशिकमध्ये ठाकरेंकडून राजाभाऊ वाजे विरुद्ध शिंदे गटाकडून हेमंत गोडसे मैदानात आहेत. अनेक वादविवाद झाल्यानंतर आणि छगन भुजबळांनी माघार घेतल्यानंतर हेमंत गोडसेंचा रस्ता मोकळा झालाय. शांतिगिरी महाराज, छगन भुजबळ आणि भाजपचे स्थानिक नेते अशांच्या विरोधामुळेच गोडसेंना उमेदवारी मिळायला थोडा उशीर झाला. तर विरोधात असलेल्या राजाभाऊंचा रस्ताही मोकळा नाही. तिथे ठाकरे गटाचेच विजय करंजकर मैदानात आहेत.
हेमंत गोडसे हे शिवसेनेच्या चिन्हावर 2 वेळा खासदार राहिलेत. आता गोडसे तिसऱ्यांदा मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात लोकसभेसाठी नवखे असलेले राजाभाऊ वाजे यांना मोठं आव्हान असणार आहे. वाजे हे 2014 ते 2019च्या दरम्यान सिन्नरचे आमदार होते. वाजेंचे आजोबा आणि आजीही आमदार राहिलेत. मराठा आरक्षणाचा मुद्दाही इथं खूप महत्त्वाचा आहे. मनोज जरांगेंनी भुजबळांवर केलेली टीका, भुजबळांनी मराठा आरक्षणावर केलेली विधानांचा विचारही नाशिक लोकसभेत केला जाईल. त्यामुळंच दोन्ही उमेदवारही मराठा देऊन मराठा आरक्षणाचा वाद बाजूला सारण्याचा प्रयत्न दोन्हींकडून करण्यात आलाय. आता या जागांवर ABP आणि सी वोटरनं केलेल्या सर्वेनुसार पाहायचं झाल्यास दक्षिण मुंबईमध्ये महायुती, नाशिकमध्ये महायुती, मुंबई उत्तर पश्चिममध्ये महायुती, कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे, ठाणे लोकसभेत महायुतीचा विजय होईल असा सर्वे सांगतो. इथं एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ती म्हणजे हा सर्वे जेव्हा समोर आला तेव्हा कल्याण व्यतिरिक्त इतर जागांवर महायुतीचे कोणतेच उमेदवार जाहीर झाले नव्हते. आता शिंदेंनी दिलेल्या उमेदवारांमुळे स्थानिक गणित आणि राजकारण बदललंय हे मात्र नक्की. बाकी या मतदारसंघातला तुमचा अभ्यास काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा.